आणि जेवताना मला खूप त्रास होतो, खूपच त्रास होतो.
हो.
त्यामुळे बऱ्याचदा एकतर दाढी काढावी लागते किंवा आरशासमोर बसून मला जेवावं लागतं, नाहीतर तो असं इथे कुठे ना कुठेतरी असं लागतंच ते.
जरी ह्या गोष्टींचा त्रास होत असला, म्हणजे वीकचा त्रास होत असला, बाकी गोष्टींचा त्रास होत असला होत असला तरी वातावरण एवढं हसत खेळत असतं की त्याचं काही वाटत नाही. मग
तर बऱ्याचदा तो सुद्धा मला मदत करायचा की क्षमा अजून थोडी मॅच्युअर्डली कर, अजून थोडा आवाज वेगळा लावून बघ, म्हणजे थोडी मोठी वाटशील, आईसारखी वाटशील. हा आणि देवदत्त दादा, तर ते असं आम्ही तिघं असे फॅमिली म्हणून एक असं सांभाळून सांभाळून करत असतो.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, Itsmajja Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. उदे ग अंबे या मालिकेच्या सेटवर आहे आणि सध्या माझ्यासोबत आहे क्षमा आणि ओमकार, म्हणजेच अ, ज्यांच्या मुलाचं म्हणजेच अ, विवाह सोहळा सुरू आहे त्यांचे माता पिता इन शॉर्ट आपल्यासोबत आहेत. अ, कसे आहात तुम्ही दोघे?
हाय अंकिता, आम्ही खूप छान आहोत आणि thank you so much की आज तू आमचं असं छान Interview घेतेस, आम्हाला छान वाटतंय. माझं नाव क्षमा देशपांडे आणि मी सत्यवतीची भूमिका साकारतीये.
नमस्कार, मी ओमकार कर्वे आणि मी यात अ, रुचिक मुनींची भूमिका साकारतोय. आणि आज अ, ज्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे आमच्या ज्या मुलाचं लग्न आहे तो एकच आहे आणि त्याचं नाव आहे जमदग्नी. हां,
अ, जमदग्नीचे माता पिता तर आपल्यासोबत आहेच, पण जे सगळीकडे असतात सर्वत्र तसे नारद मुनी सुद्धा आपल्याकडे आपल्या सोबत आहेत. अ, कसे आहात तुम्ही?
अं, मी मस्त आहे. माझं नाव विशाल मोरे आणि या उदे ग अंबे या मालिकेत मी नारद मुनींची भूमिका साकारतो.
अगदी. सो तीन खूप असे मायथो कॅरेक्टर्स सध्या आपल्यासोबत आहेत, पण मालिका खूप छान सुरू आहे. अ, चांगल्या चांगल्या गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहे, पण तितकंच ते तुमच्यासाठी अवघड हे दिसतंय. कॉस्ट्युम असो, लुक्स असो, तर कसं मॅनेज करताय? अ, क्षमा, तुझ्यापासून सुरू करते. अ, सकाळी आल्यावर किती वेळ लागतो किंवा कसं कॅरी करतेस दिवसभरात?
मला असं वाटतं की सगळ्या कॅरेक्टर्सपैकी मी सगळ्यात जास्त सुखी आहे, कारण माझं इतकं ईझी कॉस्ट्यूम, इतकी सुंदर साधी सोपी सरळ ज्वेलरी आणि साधी सोपी हेअरस्टाईल. सो एक साधारण बऱ्याचदा असं होतं की तीस ते पस्तीस मिनिटात मी रेडी असते. मग मी एक पॉवर नॅप घेते आणि मग माझं जेव्हा सीन लागतो तेव्हा मी शूटला जाते.
अगदी सुखी कलाकारांपैकी एक आहे.
मी एक आहे. हो.
पण ओमकार, तुम्ही काय सांगाल, कारण तुमचा आउटफिट किंवा लुक थोडा अ, फार त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते हे कळतंय त्या वीककडे बघून, तर ओव्हरऑल तुम्ही कसं मॅनेज करता?
मला रेडी व्हायला फार वेळ लागत नाही, कारण की मी मेकअप करत नाही एकतर. अ, म्हणजे साधारण हे विकून वगैरे जे आहे ते आणि अ, हे बाकी ये गम का गम है, मगाशी सांगितलं तसं. त्यामुळे शक्यतो मी दाढी आणि हे काढायच्या फंदात पडत नाही एकदा लागल्यावर. पण जेवताना मला खूप त्रास होतो, खूपच त्रास होतो.
हो.
त्यामुळे बऱ्याचदा एकतर दाढी काढावी लागते किंवा आरशासमोर बसून मला जेवावं लागतं, नाहीतर तो असं इथे कुठे ना कुठेतरी असं लागतंच ते आणि ते थोडंफार मॅनेज करावं लागतं. त्यामुळे त्याचं काही नाही, सवय आहे आधीपासून. पण अ, फार कंटाळा येतो बऱ्याचदा, बऱ्याचदा कंटाळाच येतो या दाढीचा.
तेच म्हणतात की कलाकारांचं आयुष्य दिसतं तितकं सोपं नसतं, त्याचं उदाहरण. पण विशाल, अ, तुम्ही काय सांगाल, कसं प- किती एन्जॉय करताय आर्टिस्ट म्हणून? कारण मगाशी म्हणाला तसं पहिलीच मालिका आहे, त्यात मायथो आहे आणि मायथो ही कायम थोडीफार चॅलेंजिंग असते, कारण तितकंच ते आपल्याला चांगल्या पद्धतीने दाखवायचं असतं. तर कसं किती एन्जॉय करताय आणि जर्नी कशी सुरू आहे?
अं, तसं आता ह्यांनी सांगितलं की अं, मला तयार व्हायला कमीत कमी दीड ते दोन तास लागतात, जरी यांना कमी लागत असले तरी, कारण की माझे ते सगळे टिके आणि वीग आणि या सगळ्या गोष्टीला खूप वेळ लागतो मला. पण एकदा लागल्यानंतर मला असं वाटतं की अं, आणि जेव्हा सीन हातात येतो आणि बाकी आपण गोष्टी सुरू करतो तेव्हा खूप मजा येते. अं, सगळेच कलाकार सगळेच असं म्हणतात की फॅमिली आहे, पण इथे तुम्ही जरा ब्रेकमध्ये आलात तर तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने इथे वागणूक आहे किंवा कशा पद्धतीने लोक इथे वावरत आहेत, एकमेकांना सांभाळून घेत आहेत, एकमेकांना सपोर्ट करतायत, क्यू देणं असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील. आणि अं, ज्या पद्धतीने आमचं अं, वातावरण असतं एकदम एकदम काय म्हणू त्याला आपण, हसत खेळत आम्ही जरी ह्या गोष्टींचा त्रास होत असला, म्हणजे वीकचा त्रास होत असला, बाकी गोष्टींचा त्रास होत असला होत असला तरी वातावरण एवढं हसत खेळत असतं की त्याचं काही वाटत नाही मग.
अगदीच. पण ना अ, ही कॅरेक्टर्स तिन्ही अशी आहेत जी फार महत्वाची आहेत आणि ती प्रेक्षकांपर्यंत पोहोचणंही महत्वाचं आहे. पण अ, म्हणजे महादेवांचं किंवा अ, रेणुका देवींचं कसं लोकांना माहीत आहे इझिली, पण ही तीन कॅरेक्टर्स इतकी इझिली माहीत किंवा स्पेशली हे दोन ही दोन भूमिका, तर तुम्हाला यासाठी काही पर्सनली अभ्यास करावा लागला का, किंवा जेव्हा कास्टिंग झाली तेव्हा काही वन लाईन देण्यात आली होती का, तर तो अ, त्यासाठी अभ्यास कसा केलाय तुम्ही?
बेसिकली ही भूमिका माझ्यासाठी यासाठी चॅलेंजिंग आहे कारण माझं वय खूप कमी आहे आणि त्यात मला आईची भूमिका करायची आहे.
हां.
आणि मला असं नेहमीच वाटतं की आईची भूमिका साकारणं हे ऑनस्क्रीन असो किंवा ऑफस्क्रीन असो, रिअल आयुष्यात असो, हे कधीच सोपं नसतं. तर त्यामुळे मी खूप अ, जबाबदारीने काम करण्याचा प्रयत्न करते की कुठूनही मी चाइल्डिश नको वाटायला किंवा एक आई जशी असते तशी वाटली पाहिजे. म्हणजे पदर खोचण्यापासून जे असतं की घरात आपली आई कशी वावरत असते, तर ती प्रत्येकाला रिलेट झाली पाहिजे की हो, माझी आई पण असंच करते किंवा ओरडताना असंच ओरडते किंवा स्वयंपाक करताना अशीच दिसते, घरातही अशीच वावरते.
हम्म.
तर थोड्या थोड्या अ, ज्या लकबी आहेत, जी बॉडी लँग्वेज आहे, तर ती मी माझी आई आणि माझ्या सासूबाई यांना मी खूप ऑब्झर्व केलं की त्या कशा करतात, ते आठवून आठवून मी बऱ्याच गोष्टी माझ्यात आणण्याचा प्रयत्न करते. आणि डायलॉग डिलिव्हरीचं म्हणाल तर ऑफकोर्स आपले सगळे director team, A Ds, channel, production सगळे आहेतच. आणि मी खूप लोकांची काही कामं पाहिली अ, की आई किती वेगवेगळ्या पद्धतीने साकारता येऊ शकते आणि वेगवेगळ्या वयातली साकारायची आहे, तर तिची मॅच्युरिटी हळूहळू कशी वाढत जाईल.
हम्म.
बरं, खूप पण मॅच्युअर्ड नाही दाखवायचं आहे, मिडल एज पण दाखवायचं आहे.
हो.
तर ते काय काय कसं ते बॅलन्स करायचा मी प्रयत्न करत असते. पण मोस्टली मी माझ्या आईला आणि माझ्या सासूबाईंनाच मोस्टली ऑब्झर्व्ह केलंय. सो ते मी माझ्यात आणण्याचा प्रयत्न करते.
नो डाऊट तुम्ही छान करताय, कारण नुकताच तो एक प्रोमो पाहिलेला जिथे अ, तुम्हाला सांगितलं जातं की आम्ही आमची मुलगी नाही देणार वगैरे.
देणार नाही. हो.
सो तुम्हाला दोघांचा सीन होता आणि तो छान केलेला.
Thank you.
पण तुम्हाला विचारायला आवडेल, जमदग्नी यांच्या म्हणजे यांच्या वडिलांची भूमिका साकारताय तुम्ही, सो ते ऐकायलाच इतकं छान वाटतं, पण ते साकारणं किती कठीण आहे किंवा कसं आहे?
अ, खरं तर कठीण नाही आहे यात काहीच. उगाच उगाच कठीण आहे वगैरे असं मी ते खूप त्याला वेगवेगळे रंग देणार नाही. कठीण नाही आहे, कारण की अर्ध्याहून जास्त काम हा माझा लुकच करून जातोय.
हं.
त्यामुळे मला काही फार कठीण नाही केलं याच्यामध्ये. अ, सुरुवातीला फक्त जरा डिस्कशन करून की किती त्याला अ, त्याचं वय जरी जास्त असलं, त्या भूमिकेचं वय जरी जास्त असलं तरी ते किती दाखवायचं आहे. म्हणजे आता ह्या कॅरेक्टरचं वय जे आहे हे साधारण ऐंशीच्या वर आहे, शंभर एक वगैरे असं साधारण असं आपण करून चालू. तर मग त्याला ते किती पोक्त दाखवायचं आहे. सो आधीच काही गोष्टी ठरल्या होत्या की ते त्याला पोक्त दाखवायचं नाही आहे. ओके, ॲज it is जे आहे ते करण्याचा प्रयत्न कर. सो ज्या वेळेला जमदग्नी लहान होता त्यावेळेला डायलॉगची डिलिव्हरी आहे ती डिलिव्हरी आणि आत्ता मोठा झाल्यानंतरची, ह्यात फक्त मी जरा स्वतःहून बदल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अ, अजून त्याला पोलाइटनेस अजून आणून जरा अजून शांत करून त्याला कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. फार काही अ, गोष्टी मी काही त्यात एक्सपेरिमेंट करायचा की अजून काही करायला पाहिजे, पोक्त दाखवायला पाहिजे की तुम्हाला अजून काही करा, मी असं काही एक्सपेरिमेंट कुठल्याही गोष्टीत करायचा काही प्रयत्न केला नाही, कारण की ती गोष्ट आपसूक नॅचरली येते. ज्या वेळेला तुम्ही एका गेटअपमध्ये असता ना तेव्हा तुम्हाला ती गोष्ट करायची गरज भासत नाही. जेव्हा तुम्ही नॉर्मल गेटअपमध्ये असता आणि जेव्हा तुम्हाला काही वेगळी भूमिका करायची असते तर त्यावेळेला त्या गोष्टीचा एक वेगळा रंग तुम्हाला त्याच्यामध्ये आणावा लागतो. माझा आपसूक हा रंग आलेला आहे.
हं.
म्हणजे कोणी एकतर मला पटकन जज करणार नाही या गेटअपमध्ये की हा कोण आहे. त्यामुळे बरेचदा असं होतं की मेरी आवाज सुनो. <laughs> हे खूप नाही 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 नाही
<laughs> मला एक सांग, सॉरी, सॉरी, सॉरी. हां, सॉरी. <laughs> म्हणजे मला एक असं सांगावसं वाटेल की अ, बऱ्याचदा हा माझं रीडिंग घेत असतो. म्हणजे असं होतं बऱ्याचदा की मी ना खूप एनर्जी लावत असते की खूप किंवा खूप एक्साइटमेंट दाखवत असते.
हम्म.
पण हा बोलतो की नाही, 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 थोडं थोडं मॅच्युअर्डनेस, कारण त्याचा अनुभव इतका आहे, त्याचे त्याने इतके प्रोजेक्ट्स केले, इतके वर्ष आपण त्याला काम करताना बघतोय. तर बऱ्याचदा तो सुद्धा मला मदत करायचो की क्षमा अजून थोडी मॅच्युअर्डली कर, अजून थोडा आवाज वेगळा लावून बघ, म्हणजे थोडी मोठी वाटशील, आईसारखी वाटशील.
हम्म.
हा आणि देवदत्त दादा, तर ते असं आम्ही तिघं असे फॅमिली म्हणून एक असं सांभाळून सांभाळून करत असतो.
हम्म.
सो म्हणजे मला त्याच्याबद्दल सांगायचं होतं जरा.
अरे
<laughs>
अगदीच. पण विशाल, तुम्हाला विचारायला आवडेल, नारद मुनी एरवी ऐकलं किंवा म्हटलं की आपल्याला आठवतं की कळीचा नारद मुनी असंही म्हटलं जातं आपल्याकडे गमतीने, आणि तसं आपल्याला बऱ्याच ठिकाणी ऐकले सुद्धा ते प्रसंग किंवा किस्से. तर अ, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केलेलात का, किंवा अ, तुम्हाला काही वन लाईन देण्यात आली होती का, किंवा आता साकारताना, कारण तुम्हाला ऑब्व्हियसली ते संस्कृत वर्ड्स आहेत कुठेतरी किंवा ॲडव्हान्स लेवलची मराठी आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ते तुम्ही कसं मॅनेज करता, ते अ, साकारण्याचा कसा प्रयत्न करता?
अं, इतकी वर्ष अं, दिग्दर्शनातला अनुभव आहे माझ्याकडे जास्त, अं, ना की ऑनस्क्रीन, बॅकस्टेज किंवा बॅक बॅकस्क्रीनचा खूप अनुभव आहे. पण पहिल्यांदा अं, पूर्ण असे काय म्हणू आपण त्याला मोठ्या लांबीचा रोल करतोय. आणि जनरली काय होतं की नारद मुनी म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात फक्त एक प्रतिमा असते की कळीचा नारद. पण मला चॅनल असेल किंवा दिग्दर्शक असतील त्यांच्याकडून खूप सांगण्यात आलं की त्याला ह्युमन टच देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न कर, कारण नुसतंच तो प्रत्येक ठिकाणी कळ लावत नाहीये. म्हणजे माझ्या ऑडिशनची जी स्क्रिप्ट होती त्याच्यातच मेन्शन असं होतं की तो नुसतंच कळला लावत आहे, तो चांगल्या गोष्टीही पोहोचवतो, वाईट गोष्टी निदर्शनास आणून देतो. सो अशा पद्धतीने साकारण्याचा ते प्रयत्न करायला मला सांगितलं होतं. आणि ह्याच्यात अ, मला असं वाटतं की खूप मोठ्या मोठ्या कलाकारांनी ह्याच्या आधी नारद मुनींची भूमिका साकारली आहे, पण कुठेही मला अ, त्यांचा इन्फ्लुअन्स नको होता आणि माझ्या पद्धतीने मी कसं नारद सा साकार सादर करेन ह्याच्यावर मी जास्त भर देण्याचा प्रयत्न केला.
अगदीच. आणि आता मेन मुद्द्याकडे येऊयात. लग्न आहे, अ, मालिकेमध्ये भव्य विवाह सोहळा आहेत, वराचे आई बाबा आहेत, तर एकंदरीत कसं शूटिंग सुरू आहे, काय नेमकं पाहायला मिळणार आहे, ट्विस्ट येणार आहे का? कारण कथेमध्ये पण होतेच आणि मालिका म्हटल्यावर येणारच, पण काय सांगाल शूटिंग कसं सुरू आहे आणि काय काय पाहायला मिळणार आहे?
नाही, आम्ही अगदी लग्न घर असल्यासारखं वावरतोय सगळे, ऑफ the camera सुद्धा. आमची मजा मस्ती चालूच आहे की लग्न आहे, मुला माझ्या मुलाचं लग्न आहे, आमच्या मुलाचं लग्न आहे, किंवा तिकडून अ, म्हणतात हो हो आमच्याही मुलीचं लग्न आहे वगैरे, असं सगळं चालू आहे. ट्विस्ट टर्न्स आहेतच ऑफकोर्स, ते प्रेक्षकांना बघायला मिळणारच आहे. पण त्यातही हा लग्न सोहळा, शिवशक्तीचा लग्न सोहळा हा कसा पार पडतोय, जो प्रत्येकाला बघायचा आहे, ऑडियन्सला सुद्धा बघायचा आहे की रेणुका आणि जमदग्नींचा विवाह सोहळा हा कसा होईल, तर तो तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण इतकं सुंदर सगळं सेटअप केलं आहे, इतकं छान पद्धतीने सीन एक्झिक्यूट होत आहेत, तर मला खात्री आहे की ऑडियन्सला हा लग्न सोहळा नक्कीच बघायला आवडेल.
अगदीच. आणि अ, तुम्ही काय सांगाल, कारण ऑब्व्हियसली जमदग्नी आणि रेणुका माता यांच्या लग्नाला इतक्या सहजासहजी होकार मिळणं, होकार मिळालेला नाहीये किंवा ते इतक्या सहजासहजी पार पडणार नाहीये, पण त्यात तुमची काय भूमिका असणार आहे बाबा म्हणून, वडील म्हणून?
अं, आत्ता जी काही भूमिका आहे तर ती प्रेक्षकांनी बघितलेली आहे, त्यामुळे आता जे टेलिकास्ट होईल ते माझ्या मते लग्न लग्नच असेल. सो लग्नामध्ये तर आत्ता आम्ही खूप मज्जा करतोच आहोत, नाही असं नाही. अम, मला ब- काही इन्सिडेंट्स असे सांगावेसे वाटतात. त्या दिवशी फक्त एक अ, जो आम्ही परवाच सीन केला की अ, जे रिअलिस्टिक आम्ही म्हणतो ना की आम्हाला काही गोष्टी कराव्या लागत नाहीत, त्या आपसूक गोष्टी घडतात. त्यातलाच एक आम्ही परवा सीन केला की अ, रुचिक मुनींच्या मागच्या सात पिढ्या मागच्या सात पिढ्या म्हणजे अ, त्यांचे अ, सगळे जे अ, पूर्वज आहेत, हां, तर अ, ते अ, पृथ्वीवर अवतरतात, म्हणजे इथे येतात अ, जमदग्नीला आशीर्वाद देण्यासाठी, सप्तर्षी, त्यांना ज्यांना आपण सप्तर्षी म्हणतो.
सप्तर्षी. हम्म.
तर अ, तो सीन करताना की त्यावेळेला एक ॲ- म्हणजे ओव्हरऑल जे ॲटमॉस्फिअर होतं, कधी कधी ना काही गोष्टी अशा आपसूक घडत जातात किंवा काही त्यात अ, जमदग्नी म्हणतो की ते आता अवतरणार आहेत, हां, आणि ओव्हरऑल तो जो सीन चालू होता त्यावेळेला खूप वारा सुसाट सोसाट्याचा वारा सुटला होता, धूळ वगैरे सगळीकडे, आणि ती गोष्ट आपसूक घडत होती आमच्याकडून. अंगावरती तो काटा येत होता की ॲक्च्युअल सप्तर्षी येत आहेत. तो सीन करताना सुद्धा मला ते जाणवत होतं प्रत्येक वेळेला. आम्ही आम्ही बोललोही तिघे त्यावेळेला की ती येत आहेत, ते जाणवतंय आम्हाला. सो हे जे जाणवणं जाणवणं जे असतं ना, तर तेच तुम्हाला इन्व्हॉल्व करतं आणि आपसूक ज्या गोष्टी ज्या आहेत त्या घडवत पुढे घेऊन जातं. अम, आणि आता काही फार काही कॅरेक्टरविषयी आणि ओव्हरऑल हे फार लेक्चरबाजी करण्याविषयी मी अ, अगदी हे सांगेन की फार मज्जा येते सगळ्यांना आम्हाला काम करायला, तुम्हालाही मज्जा येते, तुम्हीही बघत राहा. जशी आम्हाला एक एक गोष्ट उलगडते तशी तुम्हाला तुमच्या पद्धतीने टी व्हीवर एक एक गोष्ट उलगडते, ती बघा, आनंद घ्या त्याचा. स्टार प्रवाहावर रोज संध्याकाळी सहा वाजता ही मालिका येते, उदे ग अंबे. उदे ग अंबे ही आमची मालिका नक्की बघा, आवर्जून बघा आणि त्याच्या आणि त्याला छान प्रतिसाद द्या.
Thank you, धन्यवाद. तुम्हाला तिघांशीही गप्पा मारून खूप छान वाटलं. वेगवेगळ्या गोष्टी अ, कळ कळल्या. मगाशी सेम देवदत्त सरांनी सुद्धा असाच काहीसा प्रसंग सांगितला होता, जो खरं तर त्यांच्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. So thank you so much. फक्त जाता जाता ऑडियन्सला तिघे मिळून एकत्र काय सांगाल किंवा आमंत्रण द्या लग्नाचं.
आम माझ्या मते आमच्या वतीने आमंत्रण माता देईल. हा, मातेने आमंत्रण दिलेलं की प्रेक्षकांना पोहोचतं.
शिवशक्ती स्वरूप जमदग्नी आणि रेणुका यांचा विवाह सोहळा आहे आपल्या लाडक्या स्टार प्रवाह वाहिनीवर. आम्ही सगळे तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण देत आहोत. नक्की या आणि पाहत रहा उदे ग अंबे, सोमवार ते शनिवार सायंकाळी सहा वाजता. धन्यवाद.
धन्यवाद.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्समज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.